कुमठे येथील शेकडो नागरिकांनी केली आरोग्य तपासणी. ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच तरुण युवकांनी केले रक्तदान. तासगाव तालुक्यातील कुमठे येथे आज कैलासवासी चिरंजीव सर्वेश संदेश पाटील याच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित केले होते. कुमठे येथे प्रथमच अशा प्रकारच्या एकाच वेळी सर्व प्रकारच्या आरोग्य तपासण्या करण्याचे नियोजन पाटील परिवार व शिवबा मित्रमंडळ तसेच महाराष्ट्र मराठी न्यूजच्या वतीने करण्यात आले होते. या महाशिबिरात कुमठे येथील शेकडो ग्रामस्थांनी व तरुण युवकांनी व लहान बालकांनीही सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तथा तासगाव तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट प्रमुख माननीय प्रदीप काका माने पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी गाढवे बाल रुग्णालयाचे डॉक्टर आशिष गाढवे, कल्लोळी हॉस्पिटलचे डॉक्टर कोमल चंदनशिवे, श्रद्धा सुपर स्पेशालिटीचे डॉक्टर दातार मॅडम, सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार कोटबागी, शाश्वत ब्लड बँकच्या आशा आदाटे व रवी परीट यांनी या शिबिरास मार्गदर्शन केले. कुमठे गावचे ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, माजी सरपंच मनीषाताई पाटील, आनंदराव पाटील, पुष्पलता पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज उपसंपादक आबासाहेब चव्हाण, कुमठे.
नमस्कार. आज कुमठे येथे कैलासवासी चिरंजीव सर्वेश संदेश पाटील याच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ कुमठे गावा येथे गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, ऑर्थोपेडिक्स डॉक्टर पण आलेले आहेत, त्याचबरोबर सिद्धिविनायक कॅन्सरचे हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत. महिलांसाठी, बालरुग्णांसाठी डॉक्टर आशिष गाडवे असे नामवंत डॉक्टर यांना निमंत्रित करून आज सर्वेशचे आजोबा सुरेशदादा पाटील यांनी गावचं आरोग्य उत्तम राहावं, सर्वेशच्या स्मरणार्थ गावातील लहान मुलांचं आरोग्य उत्तम राहावं, आबालवृद्धांचं आरोग्य उत्तम राहावं या अनुषंगानं आज या ठिकाणी स्तुत्य असा मोफत आरोग्य शिबिराचा उपक्रम राबवला जातोय. पहिल्यांदा मी या उपक्रमासाठी मनापासून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं सर्वेसारखं लहान मूल अंगाखांद्यावरती खेळलेलं कुटुंबापासून गावातील आबालवृद्धापर्यंत माहिती असणारं असं एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व असणारं आज आपल्या आयुष्यातून लवकर एक्झिट घेतली. हे एका बाजूला दुःख असताना हे दुःख कुरवाळत न बसता गावातील अनेक बालवृद्धांचं वृद्धांचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशानं या पाटील कुटुंबियांनी या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचा लाभ या परिसरातील पंचक्रोशीतील अनेक गावातील नागरिक या ठिकाणी घेताना दिसत आहेत. खरोखर स्तुत्य अशा उपक्रमासाठी पुन्हा एकदा मनापासून मी शुभेच्छा देतो आणि असे उपक्रम त्यांनी सतत राबवत राहावे आणि या माध्यमातूनच सर्वेश सर्वांच्या स्मरणात सतत राहील या बाबतीत मनामध्ये कोणती शंका नाही. मी आजच्या दिवशी सर्वेशसाठी मनापासून विनम्र अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.